आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं नागपूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक महाबोधी मंदिर गया बिहार इथं तीर्थदर्शनाकरता आज संध्याकाळी मुख्य रेल्वे स्टेशन सीताबर्डी नागपूर इथं रवाना होणार आहे इथून रवाना होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणारी बारावीची परीक्षा येत्या अकरा तारखेपासून तर दहावीची परीक्षा एकवीस तारखेपासून सुरू होते आहे. या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर कॉपी प्रकरणाला पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी राज्यभर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचं आवाहन मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केलं आहे. लॉयड मेटल अँड एनर्जी लिमिटेडच्या वतीनं गडचिरोली डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आज एम I D सीच्या मैदानावर भारताचे माजी क्रिकेट खेळाडू आणि प्रशिक्षक रवी शास्त्री यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. अथक परिश्रम घेतले तर गडचिरोलीसारख्या मागास भागातून सुद्धा राष्ट्रीय पातळीवर नावलौकिक करणारे खेळाडू तयार होऊ शकतात, असं रवी शास्त्री यावेळी म्हणाले. वीज क्षेत्रासारख्या अत्यंत धकाधकीच्या क्षेत्रामध्ये राज्यातील तीन कोटींपेक्षा अधिक ग्राहकांना वीज सेवा देण्यासाठी सांघिकता अत्यंत महत्त्वाची आहे. दरवर्षीच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये खेळाडू वृत्ती आणि संघभावना निर्माण होते आणि तेच अभिप्रेत आहे, असं प्रतिपादन महावितरणच्या कोकण विभागाचे सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप जगदाळे यांनी केलं. बारामती विद्यानगरीच्या क्रीडा संकुलात आज राज्यस्तरीय आंतर परिमंडलीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटक म्हणून जगदाळे बोलत होते. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण जी एस I मध्यक्षेत्र नागपूर यांच्या वतीनं अडतीसावी अखिल भारतीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा आज आणि उद्या संपन्न होते आहे. स्पर्धेचं उद्घाटन नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणाच्या संपूर्ण भारतभरातील विविध क्षेत्रांमधून आलेल्या ऐंशीहून अधिक खेळाडूंचा समावेश असलेल्या सात संघांनी सहभाग घेतला आहे. पण याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.